नमस्कार सर्वांना, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. अ- अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर आज आपला विषय आहे आपल्या व्हिडिओचा पंढरपूर पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सतरा ही ज्यावेळेस झाली होती त्यावेळेस कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या, कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळाली, तर याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पंढरपूर तालुक्यामध्ये एकूण आठ पंचायत समिती गण आहेत. सॉरी, पंढरपूर तालुक्यात एकूण सोळा पंचायत समिती गण आहेत आणि आठ जिल्हा परिषद गट आहेत. तर त्यापैकी आज आपण सोळा पंचायत समिती गणाचा निकाल जो एकवीस फेब्रुवारी दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये लागला होता तो आपण आज बघणार आहोत. तर सर्वात पहिला आपण बघूया सरकोली गणाचा निकाल. तर सरकोली गणामधून राजश्री पंडित भोसले, ज्या की पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी पक्षातर्फे निवडणुकीत उभ्या होत्या आणि त्यांना पाच हजार आठशे एकोणतीस मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधामध्ये अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नीलाबाई शिवाजी दांडगे ज्यांनी पाच हजार पाचशे त्र्याऐंशी मतं घेतली होती. तर थोडक्या फरकाने या या इथं काँग्रेसची सीट गेलेली आहे. त्यानंतर आहे कासेगाव पंचायत समिती गट. त्याच्यामध्ये प्रशांत अण्णासो देशमुख ज्यांनी पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीतर्फे निवडणूक लढवली आणि सहा हजार चारशे तीन मतं घेऊन ते विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात पक्षाचा उमेदवार न देता अपक्ष उमेदवार उभा राहिलेला होता सीताराम भानुदास भुसे, ज्यांनी चार हजार नऊशे पंच्याहत्तर मतं मिळवली होती. त्यानंतर आहे टाकळी गण. पंचायत समितीच्या टाकळी गणामध्ये अरुण ज्ञानोबा घोलप भाजपतर्फे निवडणुकीत उभा होते. चार हजार दोनशे अठ्ठावीस मतं घेऊन त्यांनी विजय मिळवला. त्यांच्या विरोधामध्ये मोहन ज्ञानोबा देठे ज्यांनी काँग्रेस काँग्रेसच्या चिन्हावरती ते उभे होते, त्यांना तीन हजार एकशे त्रेसष्ट मतं मिळाली होती. मालन शांतीनाथ फाटे जनहित विकास आघाडी मंगळवेढातर्फे त्यांनी निवडणुकीत उभे होते आणि परमेश्वर लक्ष्मण देठे जे अपक्ष होते त्यांना चांगली मतं मिळालेत, चौदाशे साठ मतं त्यांनी घेतलेत. जर हे अपक्ष आणि जनहित जनहित विकास आघाडीतर्फे जे उमेदवार फाटे या दोघांच्या मतांची बेरीज केल्यास त्या काँग्रेसच्या मतापेक्षा जास्त होती आणि हे दोन जर उमेदवार नसते तर काँग्रेसचा उमेदवार टाकळी गणामध्ये निवडून आलेला असता. तर ह्या जर तरच्या गोष्टी आहेत. त्यानंतर आहे खर्डी पंचायत समितीचा गट. खर्डी पंचायत समितीमध्ये धोंडीबा निवृत्ती मोठे ज्यांनी भाजपच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवली त्यांनी सहा हजार एकशे वीस मतं घेतली होती.
त्यानंतर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे अमोल ज्योती कुंभार ती तीन हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं त्यांनी मिळवली. जनहित विकास आघाडीतर्फे रणजित शिवाजी शिंदे हे होते, त्यांना नऊशे बावीस मतं मिळाली. त्यानंतर भाळवणी गटामधून संभाजी हिरालाल शिंदे हे शिवसेनेकडून निवडणूक रिंगणात होते, तर शिवसेनेच्या या उमेदवाराला सहा हजार चारशे सत्याऐंशी मतं मिळाली. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे दीपक रावसाहेब गवळी होते, त्यांनी तीन हजार दोनशे एकोणीस मतं मिळवली मिळवली. त्याच्या खालोखाल आहे पळशी पंचायत समिती गटामध्ये सत्यवान दामू देवकुळे यांनी भाजपकडून निवडणूक लढवली आणि त्यांनी पाच हजार एकशे सव्वीस मतं घेऊन निवडणूक जिंकली. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला जे की शहाजी भगवान अडगळे त्यांना चार हजार दोनशे एकोणसाठ मतं मिळाली. आणि अपक्ष आर पी I Athawale गटाकडून दीपक जालिंदर चंदन शिवे यांना सातशे ब्याण्णव मतं त्यांनी आठवलेंच्या पक्षाकडून निवडणूक लढवून मिळवली. त्याच्यानंतर आहे वाकरी गण. पंचायत समितीच्या वाकरी गणामध्ये पल्लवी अनिल येलमार यांना पाच हजार बत्तीस मतं मिळाली. त्यांनी भाजपकडून कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवली होती. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या नंदाबाई शहाजी साळुंके होत्या, त्यांना तीन हजार चारशे नऊ मतं मिळाली. आणि जनहित विकास आघाडी मंगळवाडी मंगळवेढा सॉरी जन जनहित विकास आघाडी मंगळवेढातर्फे वैशाली सदाशिव मस्के या उभ्या होत्या, त्यांना तेराशे चोपन्न मतं मिळाली होती. पटवर्धन कुरवली पंचायत समिती गणामध्ये दिनकर शंकर नाईक नवरे यांना भाजप भाजपतर्फे तिकीट मिळालं होतं, त्यांनी पाच हजार सातशे वीस मतं मिळवली. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे समाधान वसंतराव काळे यांना पाच हजार तीनशे मतं मिळाली. राहुल अर्जुन कौलगे पाटील हे शिवसेनेकडून उभे होते आणि अजून एक अपक्ष उमेदवार होते, त्यांच्या मताची बेरीज चारशेच्या जवळपास होती आणि समाधान वसंतराव काळे जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांना तेवढ्याच मतांनी पराभूत व्हावं लागलेलं आहे. त्याच्यानंतर पुळूज गटामधून भीमा परिसर विकास आघाडीचे मुबीना गफ्फूर मुलानी यांना पाच हजार सहाशे एकोणतीस मतं मिळाली होती आणि त्यांच्या विरोधामध्ये भाजपचा या ठिकाणी पराभव झाला. सुरेखा नागनाथ मोहिते यांनी पाच हजार पाचशे एकोणऐंशी मतं मिळवली होती. गोपाळपूर पंचायत समिती गणामध्ये उमा नवनाथ बंगाळे जे भाजपकडून उभे होते त्यांचाही पराभव झालेला आहे. नाही सॉरी गोपाळपूर गट पंचायत समिती गणामध्ये उमा नवनाथ बंगाळे यांना तीन हजार सहाशे साठ मतं मिळाली आणि त्या भाजपकडून विजयी झाल्या. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या निर्मला गौतम धनवे होत्या आणि शोभा सदाशिव खिल्या खिलारे एक हजार पाच मतांनी भाजपकडून उभ्या होत्या. त्यांना भाजपकडूनच इथं भाजपनी दोन उमेदवार दिले होते एकाच चिन्हावरती. तर भाजपच्या दोन्ही उमेदवारांची मतं ही जास्त होतात. काँग्रेसची तीन हजार चारशे अठ्ठावन्न मतं आणि भाजपची दोन्हीची मिळून जवळपास चार हजार सहाशे पासष्ट मतं होतात. रोपळे पंचायत समिती गणामधून अर्चना विष्णू पाटोळे, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस, त्यावेळची राष्ट्रवादी काँग्रेस जी एकत्र होती, जी घड्याळ चिन्हावरती लढली होती, त्यांनी चार हजार आठशे चोवीस मतं घेऊन निवडणूक जिंकलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये पंढरपूर मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीतर्फे शालन बाळू पाटोळे या होत्या, त्यांना चार हजार दोनशे तीस मतं मिळाली होती. त्यानंतर बसपा आणि शिवसेना रिंगणात होती. त्यांनी रेश्मा विल्या विशाल पाटोळे, ज्या बसपाकडून उभ्या होत्या, बहुजन समाज पार्टी, त्यांना सहाशे एकोणपन्नास मतं मिळाली आणि उमाबाई अशोक पाटोळे, ज्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली, त्यांना सहाशे बत्तीस मते मिळाली. सुस्ते पंचायत समिती गणामधून उमा माधव चव्हाण, ज्या काँग्रेसकडून उभ्या होत्या, त्यांना त्या सहा हजार एकशे पाच मतं घेऊन निवडून आल्या. त्यांच्या विरोधामध्ये पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे स्वाती अतुल चव्हाण सहा हजार बहात्तर मतं त्यांना मिळाली होती. सहा हजार एकशे पाच आणि सहा हजार बहा बहात्तर म्हणजे अवघ्या काहीशा काही हाताच्या बोटावर मोजण्या इतका मताचा फरक आहे. एकदम काटावरती ही लढ लढाई घासून झाली होती. इथं लत सुस्ते गटामधून सुस्ते गणामधून लताबाई हनुमंत बनसोडे दोनशे बहात्तर दोनशे सतरा मतं त्यांना मिळाली होती. त्या बसपाकडून उभ्या होत्या. जर ह्या जर उभ्या नसत्या तर पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीची एक सीट अजून वाढली असती. भोसे पंचायत समिती गटामधून प्रफुल्लता पांडुरंग पाटील, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावरती उभ्या होत्या, त्यांनी सहा हजार सहाशे बासष्ट मतं मिळवून विजय मिळवला, जे की विरोधी पक्षाच्या उमेदवाराला, पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीच्या उमेदवाराला तीन हजार सातशे सव्वीस मतं मिळाली. आणि भाजपकडून तिथं तीन उमेदवार होते. भाजपकडून एक, राष्ट्रवादी काँग्रेसकडून एक, पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकडून एक. आता हे थोडंसं कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचे अध्यक्ष हे उमेश परिचारक आहेत आणि त्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रशांत परिचारक काम करत होते आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्लता पांडुरंग पाटील या उभ्या होत्या. तर ह्या परिचारक पार्टीकडून, पांडुरंग परिवाराकडून दोन उमेदवार का दिले गेले हे कोडं न समजण्यापलीकडे आहे. त्याच्यानंतर गुरसाळे गणामधून महेश मोहन कोळेकर हे उभा होते काँग्रेसकडून. तर काँग्रेसकडून त्यांना काँग्रेसच्या चिन्हावरती दोन हजार पाचशे चौसष्ट मतं मिळाली. सोमनाथ हनुमंत घोगरे सॉरी, इथं राजेंद्र निवृत्ती जाधव हे भाजपच्या भाजपच्या चिन्हावरती लढले आणि ते निवडून आलेले आहेत. हे गुरसाळे गणातून गुरसाळे गटातून निवडून आलेले आहेत. बोसे गणातून प्रफुल्लता पांडुरंग पाटील ह्या निवडून आलेल्या आहेत. त्याच्यानंतर आहे करकंब. करकंब पंचायत समिती गणामध्ये राहुल पोपटलाल पुरवत, जे पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकडून उभे होते, त्यांनी सहा हजार आठशे चोवीस मतं मिळवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नरहरी सुखदेव देशमुख यांचा पराभव केला होता. देशमुख यांना चार हजार आठशे दहा मतं मिळाली होती. त्यानंतर आहे उंबरे पंचायत समिती ग गण. त्या गणामध्ये अर्चना संजय वरगर, जे पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीकडून उभ्या होत्या, त्यांना सहा हजार सहाशे वीस मते मिळाली आणि त्यांनी काँग्रेसच्या संगीता ज्योतिराम मदने यांचा पराभव केला. संगीता ज्योतिराम मदने यांना चार हजार दोनशे एक मतं मिळाली होती. तर यामध्ये टोटल सोळा पंचायत समिती गणामध्ये पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीला चार जागा मिळाल्या होत्या, भारतीय जनता पार्टीला सात जागा मिळाल्या होत्या, शिवसेनेला एक, काँग्रेस एक, राष्ट्रवादी काँग्रेस दोन आणि भीमा परिसर विकास आघाडी एक. तर अशी ही सोळा जागांची निवडणूक पंचायत समितीची दोन हजार सतरामध्ये झाली होती. तर तुम्हाला या निवडणुकीविषयी काय वाटतं? आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या गणामध्ये कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो, कोणत्या पक्षाच्या कोणत्या गटाच्या जागा जास्त येतील, याबद्दल आपलं मत नक्की कमेंट करा. आमचे आमच्या व्हिडिओबद्दल आपल्या प्रतिक्रिया आवडायला आमच्या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच आवडतील बघायला. तर तुम्ही आमच्या व्हिडिओला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.